उन्हाळ्याची चाहूल लागताच खवयांना आंब्यांचे वेध लागतात मार्च एप्रिल पासून स्थानिक बाजारात आंबे सुरुवात होतात परंतु सुरुवातीला आंब्यांचे दर आवाक्या बाहेर असतात त्यामुळे आंब्यांसाठी एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागते दरवर्षी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून आंब्यांच्या होणाऱ्या काढणीमुळे स्थानिक बाजारात आंबा थोडा उशिरास दाखल होतो मात्र यावर्षी सिंधुदुर्गात बाजारपेठांमध्ये आंबा दाखल झाला असून आंब्यांची प्रतीक्षा आता संपली आहे हापूस पायरी जातीचे आंबे दाखल झाले ते मोठी मार्केट आंब्यांचे अस मोठे असलेल्या मुंबई पुणे बाजारात काही दिवसांपूर्वी आंब्याची पहिली पेटी दाखल झाली होती त्याला उच्चां दर मिळाला होता यावर्षी आंब्याला मोहराने दगा दिलाय केवळ तीस ते चाळीस टक्केच आंबा उत्पादन झाले आहे बदलत्या हवामानाने हा घात केला तिसऱ्या टप्प्यातही मोहरही गायब झाला यामुळे हापूस आंब्याचे दर चौदाशे ते पंधराशे रुपये असे चढते आहेत मात्र मे महिन्यात आंबा चारशे ते पाचशे रुपये डझन होण्याची शक्यता आहे त्यामुळे सर्वसामान्यांना स्वस्तात आंबा उपलब्ध होण्यासाठी मे महिन्याची वाट पहावी लागणार आहे काय चांगला एक नंबर आहे भेट पाडव्यापर्यंत वाट डर राहणार पाडव्यापर्यंत दर कमी होणार नाही जास्त आंबा पाडव्याच्या नंतर मे पर्यंत पाचशे रुपये सहाशे रुपये डझन भेटणार आपूस आंबा आपूस आंबा चांगला आंबा हा पाचशे साठचा पळ साठचा पळ सहाशे आठशे रुपये डर मिळणार तुम्हाला चांगला असा एवढं आंबा असं आंबा पाहिजे सहाशे आठशे रुपये आंबो डर राहणार सहाशे आठशे रुपये कोकणात दरवर्षी आम्हा जानेवारीला सुरुवात होते आणि तो पहिल्या टप्प्याचा असतो यावेळी काय झालंय पहिल्या टप्पा काय आला नाही आला आहे तो आता मार्च एंडिंगला सुरुवात झालेली आहे आणि झाली की दीड हजार रुपये डझनपासून होती दीड हजार रुपये डझन आता तो बाराशे ते एक हजार रुपये येऊन राहिलेला आहे आणि आज दिवसात पाडवा पाडव्यानंतर तो चारशे ते पाचशे रुपये होईल आणि त्यानंतर एप्रिलच्या दहा तारखेनंतर तो दोनशे तीनशे रुपयात जो उपलब्ध होऊ शकतो आणि तो भरपूर प्रमाणात आहे आणि तो परिपक्व असणार धून असणार व्यवस्थित मिळणार तुम्हाला खाण्यासाठी त्याचा आंबा दर कच्चा असतो शिडकीचा असतो तेवढी टेप येत नाही आंबा असतो तो पण एप्रिलच्या दहा तारखेनंतर जो आंबा मिळणार ना एक तो एकदम खाण्यात लायक असतो आणि चांगला असतो उच्च दर्जाचा असतो आता कुठला हापूस आणि वेतू कुठले आता अवेलेबल झालेले आहेत हापूस झालाय पायरी झालाय केसर झालाय रक्ण झालाय प्रत्येक व्हरायटीचे आंबे झालेले आहेत पण एप्रिलच्या दहा तारखेनंतर जो आंबा मिळतो ना तो परिपक्व आंबा असतो कारण त्याला उष्णता इतकी मिळालेली असते आता त्याप्रमाणे उष्णता मिळत नाही आंबा असतो पण तेवढी तेच मिळणार नाही तुम्हाला आणि आंबा जरा महाग मिळतो दीड हजारच्या वरतीच मिळतो त्या पाडव्यानंतर ना तुम्हाला एप्रिलच्या दहा तारखेनंतर तो तुम्हाला दोनशे ते तीनशे ती ती रुपयातच उपलब्ध होईल आणि तो भरपूर प्रमाणात आहे